नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे शेवग्याची पाने खाण्याचे फायदे कुठले कुठले आहेत. खरं तर शेवगा हे अत्यंत गुणी आणि औषधी झाड आहे. याचं मूळ असेल, पानं असतील किंवा याचा बिया असतील, याची शेंग असेल, याच्या प्रत्येक भागांच्यामध्ये अतिशय औषधी पोषक तत्व खचाखच भरलेली आहेत आणि याचाच फायदा आपल्याला आपल्या आरोग्यासाठी होणार आहे. म्हणूनच आपण शेवग्याच्या झाडाला सुपर ट्री आणि त्याच्यापासून मिळणाऱ्या सगळ्या घटकांना आपण सुपर प्रोडक्ट्स, सुपर फूड असं देखील म्हणतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवग्याची पानं नियमितपणे खाण्याचे कुठले कुठले फायदे असतात, शेवग्याची पानं नेमकी कशी खायची, कोणी खायची, कोणी खायची नाही आणि कुठल्या वेळेला खायची, किती प्रमाणामध्ये खायची हे देखील सविस्तर शास्त्रीय भाषेत तुम्हाला समजेल असं सांगणार आहे. शेवग्याच्या पानामध्ये अतिशय चांगले गुणधर्म आहेत ज्याचा आपल्या शरीराला अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होऊन आपलं शरीर नैसर्गिकरित्या स्वस्थ, सुंदर, निरोगी आणि तंदुरुस्त, मजबूत राहण्यासाठी फायदा होणार आहे. बऱ्याच जणांना याचे फायदेच माहीत नसतात. आपल्या आजूबाजूला हे झाड असतं, आपण शेवग्याच्या शेंगा अधूनमधून आवर्जून खातो, पण शेवग्याचा जो पाला आहे तो देखील शेवग्याच्या शेंगा इतकाच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त गुणकारी आहे, फायदेशीर आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच शेवग्याच्या पानांचा तुमच्या आहारामध्ये तुमच्या घरातील सगळ्यांच्यासाठी आवर्जून उपयोग करून पाहाल. चला तर मग पाहूया, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, त्याआधी छोटीशी विनंती करतो, व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चॅनलवरती आतापर्यंत जवळपास सोळाशे व्हिडिओ आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे बनवलेले आहेत. तुम्हाला हवी असणारी आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती चॅनलला आवर्जून भेट देऊन पहा. आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील शेअर करा. शेवग्याच्या पानांना इंग्रजीमध्ये moringa आणि हिंदीमध्ये sahjan के पत्ते असं देखील म्हटलं जातं. शेवग्याची पानं खाण्याचा पहिला फायदा असेल, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये protein, calcium, phosphorus, magnesium, zinc, iron, vitamin A, vitamin C, vitamin B one, B two, B three, B six, B twelve मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं एखाद्या मल्टीव्हिटॅमिनच्या कॅप्सूल इतकंच हे नैसर्गिक आपल्याला अशा प्रकारचे व्हिटॅमिन्स शरीराला देणार आहे. त्यामुळं हे जर तुम्ही आहारामध्ये समाविष्ट केलं तर तुम्हाला कुठलीही मल्टीव्हिटॅमिनची, जीवनसत्वाची, टॉनिकची गोळी खायची गरज पडणार नाही. नंबर दोन, याच्यामध्ये आयसोथिओसायनेट नावाचे अँटी इन्फ्लामेटरी घटक असतात, ज्याच्यामुळे शरीरातील वेदना नाहीशा होतात, दाह नाहीसा होतो. जर तुम्हाला संधिवात असेल, आमवात असेल किंवा शरीरामध्ये कुठंही कुठल्याही अवयवामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाच्या वेदना असतील, दुखत असेल वारंवार, अंगदुखी असेल, कंबरदुखी असेल, सांधीदुखी असेल तर ती देखील कमी होण्यासाठी मदत होते. नंबर तीन, याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळं सेल डॅमेज जे होणार आहे, आपल्या शरीरामधल्या पेशींची जी हानी होणार आहे, नुकसान होणार आहे, तुम्ही एखाद्या मोठ्या आजारातून उठलेला आहात किंवा अजून कुठलाही तुम्हाला शरीरामध्ये अंतर्गत त्रास असू द्या, हा देखील कमी होतो. शिवाय रोजच्या मेटाबॉलिक प्रोसेसच्या माध्यमातून शरीरामध्ये जे टाकाऊ पदार्थ तयार होतात, फ्री रॅडिकल्स तयार होतात, याचा जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे शरीरावर आलेला तो कमी करण्यासाठी आणि बॉडी आतून रिफ्रेश करण्यासाठी, डिटॉक्स करण्यासाठी ह्या शेवग्याची पानं आपल्याला मदत करणार. नंबर चार, जर तुम्ही प्री डायबेटिक असाल किंवा डायबेटीस असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणाला डायबेटीस असेल, तुम्हाला वाटत असेल की घरच्यांचा, आई वडिलांचा डायबेटीस मला येईल, तर अशा वेळी शेवग्याच्या पानांचा तुम्ही आवर्जून समावेश करा. कारण या पानांच्या मध्ये असणारे जे कोलोजेनिक ॲसिड आहे ते रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत करतं. नंबर पाच, हृदयविकार असतील, रक्तवाहिन्यांचे आजार असतील, कारण रक्तवाहिन्या आणि हृदयविकार होण्याचा एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे रक्तामध्ये खराब चरबी जमा होणं, ट्रायग्लिसराईड, एल डी एल नावाचं लिपिड जास्त प्रमाणामध्ये तयार होणं, यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात, रक्तवाहिन्यांच्यामध्ये कडकपणा येतो, ॲथेरोस्क्लेरोसिस होतं, धमनी काठिण्य होतं, परिणामी हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या अंकुचन पावतात, त्या अरुंद होतात. आणि हे होऊ द्यायचं नसेल तर शेवग्याची पानं तुम्हाला हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आजारापासून मुक्त करून दूर ठेवून ते मजबूत करण्यासाठी मदत करतात. नंबर सहा, याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूह आपल्या मेंदू आणि चेतापेशींचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत करतात. त्यामुळे स्मृतिभ्रंश, विसरभोळेपणा, अल्झायमर नावाचा डिसीज असेल, वय वाढल्यानंतर दिसून येतो, तर तो देखील कमी होण्यासाठी, त्याच्यापासून बचाव करण्यासाठी या शेवग्याच्या पानामध्ये औषधी गुण आहेत. नंबर सात, याच्यामध्ये असणारा कॉट्रिसिन नावाचा घटक रक्तदाब नियंत्रित ठेवतो. जर तुम्हाला बीपी वाढलेला असेल, हायपरटेन्शन, उच्च रक्तदाबाची बिमारी असेल तर अशा वेळी देखील तो कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत होते. नंबर आठ, लिव्हरला प्रोटेक्ट करणारं, लिव्हरला संरक्षण करणारं तत्व याच्यामध्ये असतं. लिव्हर हा महत्त्वाचा मेटाबॉलिक ऑर्गन आहे. शरीरातला रासायनिक कारखाना ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक प्रक्रिया, अभिक्रिया होत असतात, परिणामी आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी लिव्हर मदत करत असतं. लिव्हरमध्ये वेगवेगळे एन्झाईम तयार होत असतात जे पाचक असतात, पचनासाठी मदत करतात. शिवाय काही व्हिटॅमिन स्टोअर करण्यासाठी, तयार करण्यासाठी लिव्हरची महत्त्वाची भूमिका असते. अशा वेळी लिव्हरला कुठला आजार होऊ नये, त्याच्यामध्ये जास्तीची चरबी जमा होऊ नये, लिव्हरला वारंवार कावीळच्या जंतूचा संसर्ग होऊ नये, यांच्यासाठी शेवग्याच्या पाल्यामध्ये असणारी सत्व, जीवनसत्व किंवा जी काही महत्त्वाचे घटक आहेत ते आपल्याला मदत करतात. खास करून या पानांच्या मध्ये असणारे पॉलिफिनॉल नावाचे जे कंपाऊंड असतात हे या कामामध्ये लिव्हरला मदत करतात. नंबर नऊ, जर तुम्हाला पचनाच्या संबंधित कुठल्या समस्या असतील, पोट गच्च होत असेल, पोटामध्ये गॅस होत असेल, पोट डंबरल्यासारखं होत असेल, सारखं अपचन होत असेल, पोटामध्ये गडबड होत असेल, सतत जेवण झालं की संडासला जावं लागत असेल, गॅस्ट्रायटिस झाला असेल, कोलायटिस झाला असेल किंवा पोटामध्ये अल्सर असतील तर त्याच्यापासून देखील मुक्ती मिळण्यासाठी याच्यामुळं फायदा होतो. नंबर दहा, या शेवग्याच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीमायक्रोबियल, अँटीफंगल गुणधर्म असतात. जर तुम्हाला बुरशीजन्य आजार झाले असतील, गचकरणं झालं असेल किंवा अजून कुठला संसर्ग बॅक्टेरियाचा, व्हायरसचा, विषाणूचा, जीवाणूचा झाला असेल तर हे देखील याच्यापासून आपल्याला दूर करण्यासाठी मदत होते. नंबर अकरा, या पानांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये फॉस्फरस, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम, व्हिटॅमिन डी थ्री असल्यामुळं हाडं आणि सांध्यांचं आरोग्य मजबूत राहतं. हाडांच्या आरा-, आजारापासून, सांध्यांच्या आजारापासून आपला बचाव होतो. आमवात असेल, जे खास करून सांध्यांच्यामध्ये सूज येणं, सांध्यांच्यामध्ये जास्त गाठी गाठी होणं, लाल होणं, सांधे आखडून जाणं, सांध्यामध्ये तीव्र वेदना होणं, खास करून थंडीच्या दिवसामध्ये ज्या लोकांना खूप जास्त वात असते, हा देखील कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. खास करून ज्यांना आमवात आहे, सांध्यावर सूज येऊन सांधे लाल होतात, अशा लोकांनी आठवड्यातून एकदा तरी या शेवग्याच्या पानाची भाजी आवर्जून खावी. नंबर बारा, जर वजन जास्त असेल तर ते कमी करण्यासाठी मदत होते, कारण याच्यामध्ये चरबी विरघळण्याची नैसर्गिक ताकद असते. जर मेद जमा झाला असेल जास्त, शरीराला स्थूलपणा आला असेल, शरीरामध्ये जास्तीचं पाणी जडत्व आलं असेल तर शरीर चांगलं रिफ्रेश करण्यासाठी, वजन कमी करून तुम्हाला परत चांगल्या पद्धतीनं तुमच्या शरीराला आकार देण्याच्यासाठी हा पाला तुम्हाला मदत करणार. नंबर तेरा, जर तुमची भूक मंदावली असेल, तोंडाला चव नसेल, तुम्हाला काही खावंसं वाटत नसेल, खायची इच्छा होत नसेल, तोंडासमोर काय आणलं की लगेच त्याला बाहेर तुम्ही टाकून देत असाल किंवा कोरड्या उलट्या येत असतील, तर अशा वेळी देखील तुमचा पचनाग्नी, तुमचा भूकाग्नी वाढवण्यासाठी, तुमची पचनशक्ती चांगली मजबूत करून तुमच्या शरीराचं चांगलं पोषण होण्यासाठी, आतड्यांच्यामधून खाल्लेलं अन्न चांगलं शोषून घेण्यासाठी हा पाला मदत करणार आहे. नंबर तेरा, शरीरामध्ये जास्तीच्या प्रमाणामध्ये वात आणि कफ निर्माण झाला असेल, कफ दोष किंवा वातदोष निर्माण झाला असेल तर तो नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी याच्यामध्ये ताकद आहे. यासोबतच जुन्या कुठल्या शरीरावरती जखमा असतील त्या लवकर भरून येत नसतील, शरीरावर, चेहऱ्यावर, हातापायावर सारखी जास्तीची सूज येत असेल, पाणी जमा होऊन राहत असेल, सुजेवरती बोट दाबल्यानंतर खड्डा पडत असेल, याच्यामध्ये देखील या पाल्यामुळे आराम मिळतो. महिलांच्यामध्ये तर हा पाला अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो, चांगला उपयुक्त आहे. त्याचं कारण असं की महिलांच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता जास्त जाणवते, खास करून पाळी बंद होत असताना रजोनिवृत्ती, ज्याला आपण मेनोपॉज म्हणतो, अशा वेळी कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. परिणामी हाडं दुखणं, ऑस्टिओपोरोसिस होणं, हाडं ठिसूळ होणं, सांधे दुखणं, कंबर दुखणं, पायाला गोळे येणं, गुडघे दुखणं, गोठे दुखणं, अशा प्रकारच्या समस्या कमी होण्यासाठी हा पाला मदत करतो. शिवाय पी सी ओ डी नावाचा आजार आहे, शरीरामध्ये कुठं गाठी होत असतील, चरबीच्या गाठी होत असतील खूप मोठ्या प्रमाणामध्ये, किंवा गर्भाशयामध्ये फायब्रॉइडच्या गाठी तयार झाल्या असतील तर त्या देखील कमी होण्यासाठी किंवा त्या होऊच नाही म्हणून देखील हा पाला आपल्याला मदत करतो. आणि सगळ्यात शेवटचं, केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी तर अतिशय उत्तम आहे, कारण याच्यामध्ये असणारे जे पोषक तत्व, मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, जीवनसत्व आणि खनिज आहेत, ते आपले केस मजबूत करतात, काळे भोर ठेवतात, केस गळण्यापासून, केस लवकर पांढरे होण्यापासून बचाव होतो, डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, दृष्टी चांगली राहते, डोळ्यांचे आजार होण्यापासून आपला बचाव होतो आणि त्वचा देखील तुकतुकीत राहण्यासाठी मदत होते. त्वचेवरती तजेलपणा येतो, त्वचेवरती काळे डाग पडणं, त्वचा निस्तेज होणं, सुरकुत्या जास्त प्रमाणामध्ये पडणं, वारंवार फुटकुळ्या येणं, याच्यापासून देखील आपल्याला बचाव होतो. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचं, शेवग्याची पाने कशी खावी. तर सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ झाड असेल तर तुम्ही ताजी पानं भाजी करून खाऊ शकता. मेथीची भाजी जशी तुम्ही करता तशी तुम्ही भाजी खा. आठवड्यातून एकदा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. जर तुमच्याकडे झाड नसेल, खूप दूर असेल तर अशा वेळी ती पानं तोडून आणा आणि ती सावलीमध्ये वाळवा, त्याची बारीक पूड तयार करून ठेवा, बुकटी तयार करून ठेवा आणि ती बरणीमध्ये काचेच्या बंद करून ठेवा, जेणेकरून त्याला ओलावा राहणार लागणार नाही, धूळ जाणार नाही आणि ती चांगली राहतील. आणि ही पावडर साधारण अर्ध्यातला अर्धा चमचा सकाळी कोमट पाण्यामध्ये टाकून प्या. वजन जास्त असेल, चरबी जास्त असेल, स्थूलता जास्त असेल किंवा सांधेदुखी असेल तर अशा वेळी दोन वेळा तुम्ही दिवसातून घेऊ शकता ही पावडर अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून, किंवा ही पावडर तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता, सलाडमध्ये टाकू शकता, कोशिंबीरमध्ये टाकू शकता, कुठल्याही पदार्थामध्ये तुम्ही ही पावडर टाका, तुम्हाला याच्यातले सगळे गुण अतिशय चांगल्या प्रकारे मिळतील आणि ते शरीराला लागू देखील चांगल्या प्रकारे होतील. यासोबतच तुम्ही या पानांचं सूप देखील बनवू शकता. पानाची पावडर तुम्ही ताकामध्ये, नारळाच्या पाण्यामध्ये, कुठल्याही ज्यूसमध्ये टाकून देखील पिऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला याचा चांगला फायदा होईल आणि तोही स्वस्त आणि मस्त, काही पैसे खर्च करायची गरज नाही, कुठल्या औषध गोळी घ्यायची गरज नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठला साईड इफेक्ट नाही. नक्कीच मित्र हो, शेवग्याच्या पानांचे आरोग्यदायी शास्त्रीय फायदे तुम्हाला नक्कीच कळाले असतील. नक्कीच तुम्ही आजपासून शेवग्याची पानं घरामध्ये आणायचा बंदोबस्त करा, ते वाळवा, पूड करा, त्याची भाजी तुम्ही करू शकता आणि तुम्हाला हे सगळे फायदे लागू करून घेऊ शकता. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, कारण त्यांना देखील कळू द्या की या शेवग्याच्या पानामध्ये किती चांगली ताकद आहे, किती मस्त हे सुपर फूड आहे. तर नक्कीच तुम्हाला हा सगळा फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, एवढी सगळी माहिती मी तुमच्यासाठी खास खूप सारी मेहनत घेऊन माझा वेळातला वेळ काढून तुमच्यासाठी बनवतोय. फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करत जा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील चॅनल सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून मला अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे व्हिडिओ सांगण्याची, व्हिडिओ तयार करण्याची प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.